कुठं तुम्हाला काय लपवतोय, कधी कधी लपवलेलं सुद्धा नाही. हा, बारा बलुतेदार येतोय, मुस्लिम बांधवांचाही मोठा फौज फाटा आहे, त्यांचेही लोक सारखे येत आहेत, धनगर बांधवांचे पण प्रचंड स्वरूपात येत आहेत, दलित बांधवांचे प्रकाश आंबेडकर साहेब आले ते
manoj jarange patil असं म्हणतात की स- सरकारला जरी मला आंदोलनात हलकं घेतलं असेल तरी मला राजकारणात हलकं घ्यायचं काहीही कारण नाही.
कुठंच नाही आणि मला राजकारणात यायचं पण हा माझा विषय आहे की समाजानं जे ठरवलंय काल चोवीस तारखेला ते आपण सांगितलं होतं की नको आपल्याला यायचं, विधानसभेला बघू, परंतु समाजाचं म्हणणं होतं सात महिने आम्ही ऐकलं, आता एवढ्या वेळेस तुम्ही ऐका, आपण उमेदवारी करूया. म्हणून त्यांना सांगितलं की तिथं आल्याला जो दोन तीन लाख समाज होता, यांचे म्हणणं आहे हो, परंतु गावागावात करोडो मायबाप मराठा समाज राहिले, त्यांना जाऊन विचारा आणि दोनच प्रश्न विचारा, आपण निवडणुकीत उतरायचं का, जायचं का, आणि एक उमेदवार अपक्ष म्हणून द्यायचा का, दोनच गोष्टी गावागावाला विचारा. तर विचारणं सुरू आहे, तीस तारखेशिवाय कुठलाच निर्णय होऊ शकत नाही.
तुमचा तीस तारखेला निर्णय झाल्यानंतर तुम्ही आणि प्रकाश आंबेडकर एकत्रित प्रचार करणार आहात असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हा, तीस तारखेच्या नंतर काही होऊ शकतं, काही होऊ शकतं, कारण तीस तारखेला काय समाजाची भावना काय, भूमिका काय, कारण याच्यात काय असतं बघा, सामाजिक आंदोलनाचं अंग वेगळं असतं आणि राजकारणाचं अंग वेगळं आहे.
हं.
आणि समाजकारणात सहजासहजी एक मत लागतं, परंतु राजकारण करत असताना तिथं बहुमताला किंमत आहे.
बर, पण म्हणजे तुम्ही दोघं एकत्रित येऊन प्रचार करणार आणि दोघं एकत्रित येऊन निवडणुका लढणार असा त्याचा अर्थ घ्यायचा.
समाज ते आणि समाज, मी मार्गदर्शकाचे एखादा समाजाचं लेकरू म्हणून मला जितकं त्यांना सहकार्य करता येईल तेवढं करा. पण ते आता जर तरचा विषय, तीसला काय होतंय हे आणखीन कोणालाच माहित नाही.
समाजाने सांगितलं तर दोघं एकत्रित प्रचार करणार आहात किंवा प्रचाराला जाणार आहात किंवा एकत्रित उमेदवार उभे करणार आहात.
आता जर तरला आजच उत्तर द्यायचं म्हणलं तर याला परिपक्वता नाही म्हणता येणार माझी सुद्धा राजकारणातली, कारण आपल्याला जसं आंदोलनात हलकं घेतलं होतं आणि ते आज ह्या टोकाला आलंय सरकारच्या चुकीमुळं, तसं त्यांनी राजकारणात सुद्धा आपल्याला हलकं घ्यायचं काही कारण नाही, परंतु आज जर तरला उत्तर देणं म्हणजे हे बरोबर नाही होणार.
बर, पण तुमची भूमिका नेमकी काय आहे प्रकाश आंबेडकरांविषयी?
नाही, नाही, एकदम चांगली, त्यांना मानतो, त्यांच्याबद्दल आदर आहे, तो कायमस्वरूपी राहणार सुद्धा आहे. पुढे काही हो, येस हो नो हो, तीस तारखेला काही हो, त्यांच्याबद्दलचा आदर आहे तो आहे. आणि तेच नाही तर सगळ्या समुदाय जवळपास एकत्र येणार आहे. तशा रोज बैठका सुद्धा आहे, कारण आम्ही काही नाव आणखी ओपन केले नाही, काही राजकारणात करायचे नसते.
आणखी काही लोक पाठिंबा देणार आहेत?
हो, खूप मोठा समाज असणारा राज्यातला दोन चार मोठ्या जातीचे एकत्र येणार आहे, परंतु आता आमचंच आणखीन फायनल ठरलेलं नाही, त्यामुळं आम्ही कसं, कारण राज्यात आम्ही आतापर्यंत एकही उमेदवारी जाहीर केलेली नाही, एकाला सुद्धा, अपक्ष असो किंवा कोणी असो, आणि कोणत्याच पक्षाला पाठिंबा सुद्धा दिलेला नाही. कोण.